की मुलं घडवताना पहिलं म्हणजे अशक्य, अवघड हे शब्द डिक्शनरीतनं काढून टाका. आपली स्वप्न मुलांवर लादायचं बंद करा. माझ्या घरात दोन टोकं आहेत ना, दोन, मी तो प्रयोग केला घरात. वैभवच्या बाबतीत मी माझी मी त्याची नेमप्लेट बनवून घेतली होती. वैभव ज्यावेळेला कोर्समध्ये बोलायला लागला जीवनविद्या मिशनच्या, तेव्हा इंट्रोड्यूस करताना आम्ही ओळख करून देणाऱ्यांना सांगितलं, हा भावी I S I P S आहे असं तुम्ही कलेक्टर आहे, कमिशनर आहे असं सांगा. सकाळी मी उठवताना त्याला हाका मारायला लागलो, कमिशनर उठा. आमच्या घरी आलेले पाहुणे चकित झाले की बारावीतल्या मुलाला कमिशनर म्हणून यांनी का हाक मारली? तर बायकोनी त्यांना समजावून सांगितलं की असं असं आहे की सद्गुरूंनी सांगितलंय की जो टेबलावरचा कॉम्प्युटर आहे तो मॅनमेड आहे आणि हा मानवी देह हा गॉडमेड कॉम्प्युटर आहे. त्याला जसं फिडिंग आहे तसेच रिझल्ट आहेत, ह्यालाही जसं फिडिंग कराल तसेच रिझल्ट आहेत. माणसाला लवकर पटत नाही. ते म्हणले तुम्ही एक काम करा, ह्यांना डॉक्टरांना दाखवून घ्या आणि लवकर बघितलेलं बरं. का बारावीतल्या पोराला कमिशनर म्हणून हे हाक कसे मारू शकतात? मुलगी बाहेर गेली तर तिला ऍक्टिंग करायची होती, तर मी बायकोला म्हणायचो हिरोईन कुठे? आज ती स्वतःचं यूट्यूब चॅनल चालवते उर्मिला निंबाळकर नावाने आणि साडेआठ लाख सबस्क्रायबर्स आहेत तिला. तिने कंपनी काढलेली आता. सांगण्याचा मुद्दा लक्षात घ्या, any field you are supporter. मगाशी जे त्यांनी उल्लेख केला ना, तुम्ही मालक नाही आहात, पालक आहात. विधात्याने आपल्याला विश्वस्त बनवलंय आणि विश्वस्तासारखंच वागायचं आहे. We are supporters. त्यांना आपण फक्त सपोर्ट करायचा आहे, एवढंच करायचंय बस. त्यामुळं आपली ड्रीम्स, मला असं व्हायचं होतं ते आता तू अर्ध स्वप्न पुरं करावं नाही. मला डॉक्टर व्हायचं होतं ते राहून गेलं, आता तू डॉक्टर हो. अरे त्याला रक्त बघितल्यावर फिट येते, कशाला त्या भानगडीत पडताय तुम्ही? तो आहे का त्या ह्याचा? म्हणून हल्ली बघा I Q, E Q म्हणजे हे जे निघालंय ना, बुद्ध्यांक बघा, भावनांक बघा, त्यानंतर बिहेवियरल इंटेलिजन्स हा प्रकार जो आहे, संघटनात्मक कौशल्य ते बघा. अशा मुलांच्या टेस्ट घ्या दहावी नंतरच्या सुद्धा, की त्यांनी काय निवडावं. तुम्ही लादू नका त्यांच्यावर हे असंच हो, नाही गरज काय त्याची. आणि मुलं स्मार्ट आहेत. आता श्रावण बाळाच्या वगैरे गोष्टी सांगायचं थांबा आता. अजून लोक तसल्याच जुन्या गोष्टी सांगत राहतात. एका पालकांनी मला सांगितलं, म्हटले मी सगळे स्टोरी त्याला सांगितली, ते कावडीत नेलं, एक पोरगा म्हणला पप्पा आता जमाना बदललाय, आता ट्रॅव्हल एजन्सीला फोन केला तर तुम्ही जग फिरून याल, आता कुठे कावड घ्यायला होता मला पुन्हा आणखीन. तुम्ही अपडेट राहा. मुलं फेसबुकवर असली, इंस्टाग्राम कशा, तर तुम्ही त्यांच्यात थोडे सहभागी व्हा. मुळात सांगू का, मुलांशी संवाद तुटलाय आपला. रिटायर झाल्यावर लोक तक्रार करतात की मुलं आमच्याशी बोलत नाहीत. मी त्यांना असा प्रश्न विचारतो की आधीपासून बोलायची सवय ठेवली का? चौथीतल्या मुलाला जर विचारलं की how is your पप्पा, तो म्हणतो माय पप्पा is great, जगात माझ्या पप्पासारखा माणूस नाही. केव्हा? चौथीत. दहावीत गेल्यावर तेच पोरगा आईला हळूच म्हणतोय हिटलर जेवून गेले का?
मग ज्याला चौथीत पप्पा ग्रेट वाटला त्याला दहावीत तो हिटलर का वाटतो? कारण घरातलं वातावरण तसं ठेवलंय त्यांनी. बघा ना तुम्ही, घर आहे ते, पोलीस स्टेशन नाही. फी कधी भरायची, शेवटची तारीख किती आहे, कॅश आहे का चेक आहे? अरे प्रेमाने बोल, स्पर्श, संवाद, स्पर्श जवळ घेतलं पाहिजे. तुम्ही तो पिक्चर पाहिला ना कुठला, मुन्नाभाई एम बी बी एस. स्पर्श, वात्सल्य, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा मुलांना द्यायला सांग. आणि विशेषतः मुलींना तर फार प्रेम द्यावं, माझं प्रामाणिक मत आहे. आजकाल ते ट्युशन, क्लास, कॉलेज, बिचारे, आणि लग्न झालं की झाली, गेले निघून, दोन दिवसाची पाहुणे. लक्षात घ्या. मला एक कॉन्ट्रॅक्टर भेटले, मला म्हणले निंबाळकर पाच कोटी रुपये देतो, माझ्या मुलीला लहान करून द्या. मी म्हणलं मला तुमचा प्रश्न नाही कळला. तर ते म्हणले मी कॉन्ट्रॅक्टर होतो, पहाटे उठून मी साईटवर जायचो, मुलगी झोपलेली, रात्री मी उशिरा घरी यायचो तरी मुलगी झोपलेली, एकच मुलगी हा, तरी ती झोपलेली. रविवारी तिला सुट्टी, शनिवार रविवार, पण मी साईटवरच असायचो. आता ती सेटल झाली अमेरिकेत लग्न होऊन, मी इथंच असतो, व्यवसाय बंद केलाय वयामुळे. आणि जेव्हा केव्हा मला भेटा वाटतं तेव्हा मी लगेच फ्लाईट पकडून तिकडं, माझी ऐपत आहे. पण आता काय झालंय, आता फॉर्मॅलिटी शिल्लक राहिलेत. येते, पाय पाया पडते, दर्शन घेते, पप्पा काय प्रोग्राम आहे, कसं शेड्यूल आहे, काय वेळापत्रक आहे, कुठे फिरणार आहे, कुठे जेवणार आहे, काय, हे सगळे छाप प्रश्न छापील राहिले. खंत काय? खंत ही आहे बापाची की ज्या वेळेला अंगा खांद्यावर खेळवायचं होतं, कडेवर बसवायचं होतं, बागेत झोक्यात बसवायचं होतं, फिरवायचं होतं, ती वेळ निघून गेली. Time has gone. आता बत्तीस वर्षाच्या मुलीला कडेवर नाही घेता येत. प्रत्येक गोष्टीचा एक टाइम आहे, लक्षात घ्या तुम्ही.